नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला Rajbet खात्यातून तुमच्या PayTM खात्यात पैसे सहजपणे आणि त्वरित कसे ट्रान्सफर करायचे ते दाखवणार आहोत. PayTM हे recharging, bill payment, flight booking आणि मूवी तिकिटांसाठी सर्वात सोयीस्कर पेमेंट ॲप्लिकेशन आहे. तुमच्याकडे ॲप नसल्यास तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता आणि PayTM वेबसाईटवरून खाते नोंदणी करू शकता. Rajbet ग्राहकांच्या सुविधेला खूप महत्त्व देते, म्हणूनच तुमचे विजेते लवकर आणि सोयीस्करपणे मिळतील याची खात्री करण्यासाठी आम्ही या पेमेंट ॲपसह सहयोग केला आहे. किमान पैसे काढण्याची रक्कम पाच हजार रुपये आहे, तर जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये आहे. मोठ्या प्रमाणात पैसे काढण्यासाठी तुम्ही प्रक्रिया अनेक वेळा फॉलो करू शकता. रोजची लिमिट दहा लाख रुपये आहे, जी तुमच्या व्ही आय पी स्तरानुसार बदलते. आपल्या स्थितीबद्दल खात्री नसल्यास अधिक माहितीसाठी आमच्या चोवीस तास समर्थनाशी संपर्क साधा. PayTM वापरून तुमचे जिंकलेले पैसे काढण्यासाठी या स्टेप्स फॉलो करा. पैसे काढण्याच्या विभागात नॅव्हिगेट करा आणि PayTM पर्याय निवडा. पैसे काढण्याची रक्कम निर्दिष्ट करा. तुमचा दहा अंकी खाते क्रमांक प्रविष्ट करा आणि सेंड Withdraw रिक्वेस्टवर क्लिक करा. तुमची विनंती व्हेरीफाय करा. तुमच्या फंड्सच्या आगमनाची अपेक्षा करा. हे जलद आणि सरळ आहे, अविश्वसनीय. कृपया लक्षात ठेवा की Rajbetचा आर्थिक विभाग भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत पैसे काढण्याच्या विनंत्यांची प्रक्रिया करतो आणि या प्रक्रियेमध्ये सामान्यतः दोन मिनिट ते तीन तास लागतात. पण तुमच्या खात्यात पैसे जमा होण्याची वेळ पूर्णपणे तुमच्या बँकेवर अवलंबून असते. विशेषतः अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त वेळ लागत नाही. कृपया लक्षात ठेवा की बँकिंग प्रणाली फक्त आठवड्याच्या दिवशी भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत विनंत्या सांभाळते. एकदा आम्हाला प्रोसेसिंग स्थिती प्राप्त झाली की आम्ही तुमची पेमेंट विनंती रद्द करू शकत नाही. तुमच्या काही अडचणी असल्यास Rajbetची चोवीस तास सपोर्ट सेवा तुम्हाला निराकरण करण्यात मदत करेल. पर्यायी पेमेंट पद्धती किंवा सिस्टम योग्यरित्या कसे वापरावे हे जाणून घेण्यासाठी आमचे इतर व्हिडिओ एक्सप्लोअर करा. भारतातील सर्वात विश्वसनीय कसिनो Rajbet निवडल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.